नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत असा डाळपालक बनवतोय आणि त्यासाठी आपण घरातीलच एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत की ज्यामुळे आपल्या डाळपालकला चव अतिशय छान, सुंदर आणि अगदी हॉटेलपेक्षाही भारी येते. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथं एका भांड्यामध्ये छोटी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. मी दोन्ही डाळी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, आपल्या आवडीनुसार इथं डाळी घेतल्या तरीही चालेल. आता या डाळी आपण पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊयात. आता या डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आता दीड ते दोन ग्लास पाणी घातलेलं आहे डाळ शिजण्यासाठी. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा तेल घातलेला आहे. तेल घातल्यामुळे डाळी मऊ शिजतात आणि लवकर शिजतात. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला पालक यामध्ये घालून घेतलेला आहे. इथं पहा, अशा प्रकारे हा पालक बारीक चिरून घेतलेला आहे, तो या डाळींमध्ये घालून याला कुकरमध्ये आपण दोन शिट्या करून घेणार आहोत. आणि आपण यामध्ये मीठ घातल्यामुळे पालकचा रंग देखील आपला जास्त काळा होणार नाही. इथं पहा, कुकरला आपण दोन शिट्या करून डाळ अशा प्रकारे शिजवून घेतलेली आहे. आपली डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे. डाळ घोटायची देखील गरज नाही. आपण चमच्यानेच अशा प्रकारे थोडंसं हलवून घेणार आहोत. इथं पहा, पालक देखील आपला अगदी हिरवागार असा राहिलेला आहे, खूप जास्त असा काळपट झालेला नाही. अशा प्रकारे आपली डाळ शिजवून झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तर आता फोडणीसाठी आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आपला सिक्रेट पदार्थ म्हणजेच साजूक तूप घालणार आहे. तर इथं मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे भाजीला हॉटेलसारखीच चव येते. हॉटेलमध्ये साजूक तुपाचाच वापर केला जातो. आता तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात आणि अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान असे तडतडू देत. जिरे मोहरी इथं छान असे तडतडले आहेत, इथं तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण ठेचून घातल्यामुळे पालकला एक छान चव येते आणि फोडणीला देखील एक छान असा खमंगपणा येतो. आणि त्यानंतर आता इथं दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग घातलेला आहे. घरात जर एखादी लाल सुकी मिरची असेल ती देखील यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथं आपण दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला देखील तुपामध्ये एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याला एक छान अशी चव येते. आणि मग त्यानंतर आपण यामध्ये शिजवून घेतलेला डाळ पालक घालून घेऊयात.
अशी चरचरीत खमंग फोडणी झाली की भाजी आमटी छान झालीच म्हणून समजा. अशा प्रकारे ऐंशी टक्के काम आपलं फोडणीतच होतं. छान असं हे मिक्स करून घेऊयात. इथं पहा, व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला थोडंसं पाणी जर लागत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी एक वाटीभर यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत मिक्स करून घेऊयात. आपल्याला कितपत पातळ किंवा कितपत दाटसर पाहिजे त्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हा डाळ पालक छान असा शिजवून घेऊयात. इथं डाळी आणि पालक आपण आधी शिजवून घेतल्यामुळे खूप जास्त वेळ लागणार नाही, तर एखादी उकळी आपण याला काढायची आहे. साजूक तूप आणि ठेचलेल्या लसणाची खमंग फोडणी यामुळे या भाजीला एक वेगळीच अप्रतिम अशी चव येते. तुम्ही या पद्धतीने नक्की एक वेळ करून पहा.
ज्यावेळी भाजी आमटी बनवायचा कंटाळा येतो त्यावेळी अशा प्रकारे डाळ पालक बनवला तर भाताबरोबर देखील खाता येतो आणि चपाती भाकरीबरोबर देखील खाता येतो. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळ अशा प्रकारे डाळ palakchibhaji ट्राय करून पहा. इथं पहा, अगदी दोन ते तीन मिनिटातच आपली डाळ palakchibhaji छान अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे अगदी हॉटेलपेक्षाही भारी चवीची छान झणझणीत चमचमीत अशी डाळ palakchibhaji तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.